Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच उठलोय, वाजले आता 11. आंघोळी केली आणि आता खाली चाललोय नाश्ता करायला. 11 वाजता आज नाश्ता, 11 वाजता माझा आज नाश्ता. आणि इकडे बघा सविताने घावणे म्हणून आपल्याला मस्तपैकी आज घावण्यांचा नाश्ता करू आपण. या मस्तपैकी खायला तुम्ही पण. लयच उशीर झाला आज, लय झोपून राहिलो मी. <laughs> रिद्धी पण आता उठली, मी पण आता उठलो. तिला सांगितलं उठ आता, परत आज पेपर आहे नाही ना, झाले पेपर झाले रिद्धीचे. चला या नाश्ता करायला, मग नाश्ता केल्यानंतर भेटतो मी तुम्हाला. चला मस्त की फटाफट नाश्ता केला. तर आता जाऊ डायरेक्ट पहिला गॅस भरायला, गाडीमध्ये गॅस नसेल आपल्या. का गेला आपटला तुम्ही असं समोर ठेवत नका ना तिथे. येरी आहे पोर पक्की येरी माई. <laughs> माझी दीदी बी उठली बघा, माझी पिल्लू. 11 वाजले, आता आपण जाऊ मस्त की गॅस भरायला. चला <coughs> पाणी प्यायला आलो. आणि इकडे बघा यांचा मावरा बघा यांचा, आपल्याला एक उपवास आहे, यांचा मावरा असतो घरात. एकीकडे यांचं काय काय चाललंय काय माहिती, दोन्हीकडे काय ना काय. चला वाज बघ यांच्या मावऱ्याचा. चला आपला आता पॅकेट घेऊ आणि आपण निघू मस्तपैकी गाडीवरती. आपण जाऊ गॅस भरायला. बाहेर वातावरण बघा किती मस्त भारी झालं एकदम, सगळं सुकलंय ना रस्ता. मी येणार आहे ना गॅस भरून आता. हा बोल ना, कशाला? अरे खालची टाकी पण नाही डुगीने भरून दिली, लवली ना. चालू ना नल, नल चालू आहे. स्टँडवर गेलो, ते पोरं बोलायला लागले आपली स्टँडची इथली, तर दादा थांब भरून जा. तर त्यांनी आपल्याला 3 पॅसेंजर डायरेक्ट घणसोली स्टेशनचे आले आहे, ते तिन्ही पण बसवले आपल्या गाडीत. मग निघलो तिथून. आता इथून डायरेक्ट इथे या पंपावर जातो आता गॅस भरायला. CNG pump खालीच आहे पूर्ण तो, तो इथंच गॅस भरतो आणि जातो आहे तो इथून. म्हणजे कसं डायरेक्ट बायपास वरतूनच डायरेक्ट ब्रिज मारीत मारीत डायरेक्ट सीधा घरी जाऊ आपण. चला आलो आता. आणि बघा एक खाली आहे, लांबून असं वाटत होता खाली आहे, आणि इथे बऱ्याच रिक्षा लागल्या, 5-6 रिक्षा लागल्या. घणसोली स्टेशनचा CNG pump.
वगैरे भरून झाला आपला आता. आता निघलं घरात जायला न वाजले बी आता लगेच बघा जागेच 11:45 व्हायला आले. आता जाऊन जरा वेळ बसता आणि मग त्याच्यानंतर रिद्धीला घेऊन आपल्या स्कूलमध्ये. रिद्धीचे पेपर वगैरे आता संपले. आता काल होता त्याचा शेवटचा पेपर, तो झालाय. आता तिला पण गणपती चालू झाले बसले का आपलं, तिला पण सुट्टी लागेल आता. चला पण आता जाऊ इथून सरळ घरात. वातावरण झालंय पावसाचा, ढग बघा कसे काळे काळे झाले आणि सगळे आले. मग पाऊसच पडत नाही काय, रोज असा गरम होतं, रोजचा जामच गरम होतंय. जरा लाईट आहे का ना ते पण ना माहिती. हो का लाईट गेली? हो का, नशीब आहे लाईट. आणि रिद्धीला आता उजाडले न ती आज जेवायला जेवता जेवता अभ्यास करणार आहे.
लवकर कर.
अरे ती जेवता जेवता अभ्यास करणार आहे.
अरे टाइम झाला स्कूलचा.
जेव लवकर, किती 12 वाजले ना, 12 वाजून 15 मिनिटांनी जेव.
मी बोललो तर वही डायरेक्ट साईडला बिलकुल लिव.
अरे
बघा कशी माय मा खाला तुम्ही बाबू, कसा खाला तो? असा खाला बघा, सांगते असा खाला बघा. आणि बाबा बसले जेवायला मस्त वेगळी. काय केले जेवायला त्या? वजडी. बाबा वजडी खाते.
काल परवा
सांग दाखव बाबा, बाबा काय खाते सांग त्यांना.
बाबा आता जेवते. बाबा काय जेवता?
बाबा जेवण दाखव, काय बाबा बनवले, बाबा जेवण काय बनवले दाखव, बाबा काय जेवतो दाखव. काय आहे ते?
वजनी बोल, वजनी खाते बाबा.
काय आहे ते? चले
चल. ए ताया, तू काय करते?
अगं आता जेवली, भांडी घासली ना, आता उभी राहिली बघ.
हा, माऊ तू काय करते?
माऊ आता उभी राहिली.
माऊ हाय कर, हाय कर, हाय कर.
माई ऐकर ना. हाय.
मम्मी तू काय करते?
तुझी बाटली धुवून साफ स्वच्छ भरलेली बघ.
हा, मम्मी माझी बाटली धुते.
चल.
आणि तिथे बघा काम चालू आहे बघला. चला आता खालती गेल्यावर दाखवतोय आम्ही तुम्हाला.
आता तो टपटप टपटप खालती पडत पाणी
पप्पा क्या ब्लॉग.
पाणी आण.
निस्तित आहे निस्तित या करता ही पोर. ते बघ, ह काय ते बघा.
घालते का?
चला चल बेटा, ID घेतला तिथं ID माझा मोबाईल आहे. चल बेटा ये. चला जाऊ आता रिद्धीला घेऊन स्कूलला. आणि बघूया आता आज काय काय बनवले जेवायला, दाखवतो तुम्हाला.
काय?
स्पेशल स्पेशल ती साबुदाण्याची एक भात बनवले मस्त तिने, वाटाणे वगैरे नाही टाकले. आणि इकडे आहे मला वाटतं सुरण आहे, इकडे चटणी आहे आणि इकडं हा टमाट्याचा सूप बनवला आहे. तिला लय आवडतो तो. <laughs> ही सवितानी भात केला आहे हा लाल भात, इकडं टमाटर सूप, इकडे सुरण आणि इकडे चटणी. चला या जेवायला, मग भेटू. आता आज तर रिद्धीला आपण आणायला जाऊ ना, कारण आज रिद्धीला आणायला बाबा तर 3:30 वाजता. बाबा बोलला मी जाईन आणायला, बोलले ठीक आहे चालेल जावा तुम्ही. मी आता मस्त की झोपेन, मग आपला वापस रिक्षावर संध्याकाळी. लाईट पण नाही, दुपारी 2:30 वाजल्यापासून लाईट नाही घरात, काय करायचं सांगा. चला आता चाललो मस्तपैकी गाडीवर. 5:30 5:45 व्हायला आल्या, बघूया चला. 11:30 आणि मी आता आलो इथं व्हेज पार्सल घ्यायला, आपल्या इथं शिलपाट्याला राहा. सो इथं आता व्हेज पार्सल घेतो आणि मग मस्त की घरी जाऊ आपण आणि जेवू. तर आज तिला सांगितलं मी तर काय बनवू नको, मी आज घरी आल्यावर जेवतो, पार्सल घेऊन येईन म्हणून. चला आता भेटूया घेऊन गेल्यानंतर. आता घरी पोचलो पार्सल वगैरे घेऊन आपला मस्तपैकी, आणि आता आपण जाऊ वरती. पार्सल घेतला आपला, भेटतो तुम्हाला जेवताना आता मी. चला मस्तपैकी व्हेज नूडल्स आणले आपल्याला ना. रिद्धीचा गुल्लक भरलाय आता, त्याला अजून भरायचा बाकी आहे, तुझ्या बड्डेच्या नंतर भरायचा ना बेटा तुला. चला आता या जेवायला, आपण जेवू आणि मग भेटू तुम्हाला. जेवण वगैरे झाला आता मस्तपैकी, आता झोपाची तयारी करता. तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या भेटू आपण. चला.